नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण दिलासादायक ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला पाहूया संपूर्ण माहिती या ब्रेकिंग न्यूजच्या माध्यमातून. आजची महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज आहे. आजची मोठी खुशखबर, आताच्या घडीची मोठी बातमी, पेन्शन धारकांसाठी मोठी बातमी, पेन्शन धारकांना थेट फायदा, पेन्शन नियमात महत्त्वपूर्ण बदल, या संदर्भामध्ये माहिती पाहूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. पेन्शन धारकांसाठी मोठी बातमी, आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. ब्रेकिंग न्यूज आहे पेन्शन धारकांसाठी महत्त्वपूर्ण आणि लाभदायक अपडेट. सरकारने केला मोठा पेन्शन नियमामध्ये बदल, पेन्शन धारकांना मोठा फायदा होणार. पेन्शन संदर्भात कोणता फायदा पेन्शन धारकांना मिळणार आहे? निवृत्ती नियमामध्ये 5 मोठे महत्त्वपूर्ण बदल कोणते करण्यात आले आहेत? याबाबत सविस्तर माहिती आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवारांना शेअर करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. पेन्शन धारकांसाठी मोठी बातमी, मोठी खुश खबर मिळणार आहे. तर पेन्शन धारकांचा होणार थेट फायदा. देशातील लाखो पेन्शन धारकांसाठी सध्या चांगले दिवस येत आहेत. अजूनही सरकारने नुकत्याच काही महत्त्वपूर्ण घोषणा केल्या आहेत, ज्यामुळे आता निवृत्तीनंतरचे जीवन अधिक सोयीस्कर होणार आहे. पेन्शनरसाठी एक महत्त्वाचा विषय आहे, जो सेवानिवृत्ती कर्मचाऱ्यांच्या जीवनाचा एक मोठा आधारस्तंभ असतो आणि म्हणूनच पेन्शनच्या संबंधित कोणताही नियम किंवा लाभाची घोषणा करण्यासाठी मोठी बातमी असते. आणि त्यामुळे आपण आज अशाच 5 मोठ्या खुशखबर बद्दल माहिती घेणार आहोत, मिळवणार आहे, ज्याचा थेट फायदा पेन्शन धारकांना होणार आहे. त्यातील फायदा क्रमांक 1, मासिक पेन्शन रकमेत वाढ. पेन्शनरसाठी मोठी आणि थेट दिलासा देणारी घोषणा म्हणजे पेन्शनच्या मासिक रकमेत वाढ करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. 2, डिजिटल लाईफ सर्टिफिकेट. पेन्शनरसाठी दुसरी महत्त्वाची आणि मोठी सोयीस्कर घोषणा म्हणजे डिजिटल लाईफ सर्टिफिकेटची सुरुवात. आता वार्षिक जीवन प्रमाणपत्र सादर करण्याची प्रक्रिया पूर्णपणे बदललेली आहे. 3, आयकर सवलतीत मर्यादेत वाढ. पेन्शनरसाठी तिसरी आणि महत्त्वाची घोषणा म्हणजे आयकर सवलत म्हणजेच इन्कम टॅक्स मर्यादा वाढवणे. यामुळे पेन्शनर्सला अधिक लाभ मिळून डिस्पोजेबल इन्कम मिळेल आणि ज्यांना मोठी आर्थिक बचत करता येईल आणि करता येणार आहे. 4, आरोग्य विमा पॉलिसीवर प्रीमियम मध्ये विशेष सवलत. आरोग्याच्या दृष्टिकोनातून पेन्शनर्सला आरोग्याच्या दृष्टीने चौथी महत्वाची खुशखबर म्हणजे सरकारने पेन्शनरसाठी आरोग्य विमा पॉलिसी खरेदी केल्यावर प्रीमियम मध्ये आता विशेष सवलत देण्याची निर्णय सुद्धा घेतलेला आहे. 5 डिजिटल पोर्टल सुरुवात आहेत. पाचवा आणि शेवटची महत्वाची खुशखबर म्हणजे पेन्शन धारकांसाठी आता डिजिटल पोर्टल प्रक्रिया सुरू केली आहे आणि सर्व प्रकारची माहिती एका क्लिकवर पेन्शन धारकांना प्राप्त होणार आहे आणि पेन्शनच्या दृष्टिकोनातून ही अत्यंत महत्वाची प्रक्रिया असल्यामुळे या डिजिटल पोर्टलच्या सहाय्याने पेन्शनधारक नव्याने सर्व माहिती भरू शकतो, उपलब्ध करू शकतो, आपल्या पगाराची माहिती जाणून घेऊ शकतो आणि घर बसल्या सर्व पोर्टल आपल्या मोबाईल वरून ओपन करता येईल. अशाही प्रकारचं पोर्टल सरकारने सुरू केलं आहे. महत्वाचा निष्कर्ष असा आहे बातमीचा, उपरोक्त 5 फायद्याचा विचार करता खऱ्या अर्थाने सरकारने पेन्शनधारकाला फार मोठ्या प्रमाणात फायदे उपलब्ध करून दिले आहेत. त्यामुळे पेन्शनर्सला आपले जीवन जगणे एक महत्वाचा आधार म्हणून 5 लाभ पेन्शन धारकांना महत्वाचे ठरणार आहे, यात काहीच वाद नाही. यापुढे सुद्धा कदाचित 8व्या वेतन आयोगात पेन्शन संदर्भात आणखी काही नवीन घोषणा होऊ शकते, करू शकते सरकार. त्यामुळे पेन्शनरसाठी आजची ही बातमी थेट लाभदायक ठरणार आहे. करिता Active Education YouTube चॅनलने आपल्या माहितीस तो हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much for watching this video.